वाटलं नाही का की फडणवीस साहेब आपल्याला म्हणतात की आता आम्ही करून देऊ आणि आता तुम्ही निश्चिंत राहा, आम्ही करून देऊ, आणि साहेब करत नाही म्हणजे ते आपल्या शब्दाला पाळत नाही, असंच झालं नाही का?
तुमची इच्छा अशी होती की आम्ही वर्षभर पुन्हा आंदोलन करायला पाहिजे. अच्छा, म्हणजे आता इलेक्शन चालू आहे लोकसभेचं, मी स्वतः उमेदवार होतो लोकसभेच्या उमेदवाराला आणि मी आंदोलन करू.
हा पूर्ण टेंडर जेव्हा झाला तेव्हा भाजपाची सरकार होती. आंबेडकर भवन पाळणा ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतला असेल त्यांनी हा पाळला, हा रोष आहे, समाजाचा रोष राहणारच आहे. पण हा कॉन्ट्रॅक्ट देणारे सरकार आपल्याला नाही वाटत की हे मोठे एक कल्प्रिट आहे, यांच्या विरोधात आपण गेले पाहिजे. पण विषय असा आहे की आपण फडणवीस साहेबांसोबत बसता आणि जे ते बोलतात आम्ही करून देऊ, त्यांच्या गोष्टी मान्य करता, यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात आंदोलन असले पाहिजे होते की हे BJP सरकार होती, यांनी हा कॉन्ट्रॅक्ट दिला, समाज भवन पाडण्यात आला. याची भूमिका अशी क्लिअर दिसली नाही. आपली भूमिका कॉन्ट्रॅक्टच चुकीचं आहे आणि आपल्या सरकारने केलं आहे, याच्यावर काय केलं आपण की हा कॉन्ट्रॅक्टच पूर्ण पद्धतीने आपल्या सरकारमध्ये झाला आहे, याच्याबद्दल काय केलं
आमचं आंदोलन याच्यामध्ये आम्ही कशावर काय करायला पाहिजे?
तुम्ही सांगा, काय करायला पाहिजे?
<laughs> मग तुम्ही म्हणता ना काय केलं म्हणून.
प्रश्न आहे की काय का केलं?
आम्ही आम्ही
तर मराठी घेतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन अंबाझरी जिथे होतं ते तोडल्यानंतर एकंदरीत समाज जो आहे आक्रोशित झाला होता. जवळपास 272 दिवस महिलांनी आंदोलन केलं, त्याचं पूर्ण नेतृत्व जे आहे महिलांनी केलं आणि सोबत मुख्य संयोजक किशोर गजभिये यांनीही केलं. सध्या किशोर गजभियेंवर एक मोठा आरोप जे आहे यश गौरखेडे लावत आहेत. त्यांचं नेमकं मत असं आहे की साहेबांनी आंदोलन तर केलंच, पण मात्र हे पूर्ण जे डॉक्युमेंट्स आहे 20 एकरचे ते डॉक्युमेंट्स जे आहे मुख्यमंत्र्यांपर्यंत उपमुख्यमंत्र्यांना दिले नाही. एक ऑडिओ क्लिपसुद्धा त्यांनी मीडियासमोर दाखवली. याच विषयावर खुलासा करण्यासाठी आपल्यासोबत किशोर गजभिये जे आहे त्यांच्याशी आपण चर्चा करूया आणि जे काही समाजाचे प्रश्न असतील ते आपण विचारण्याचा प्रयत्न करूया. सर, ऑडिओ क्लिप आपली व्हायरल झाली आहे फडणवीस साहेबांसोबत. जेव्हा 26 तारखेला आपण मोठा मोर्चा काढणार होत्या, 25 तारखेला आपण फडणवीस साहेबांशी भेटता आणि नंतर एकंदरीत त्यात तुम्ही असे म्हणता की 20 एकर जागेचे डॉक्युमेंट्स आमच्याकडे आहे. त्यात फडणवीस साहेब म्हणतात की डॉक्युमेंट्स आणून द्या, एक वर्षाला आपण दिले का नाही डॉक्युमेंट्स?
आम्ही सर्व डॉक्युमेंट्स माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना दिलेले आहेत. प्रत्येक निवेदनासोबत ते दाखवलेले आहेत आणि त्यांना दिलेले पण आहेत. त्यांच्या कार्यालयातील अधिकाऱ्यांनी ते पाहिले नसावेत. हे जे डॉक्युमेंट आहेत हे टाउन प्लॅनिंगशी संबंधित आहेत, महानगरपालिकेशी संबंधित आहेत.
एकंदरीत असा आरोप आपल्यावर होत आहे की आपण समाज माध्यमांना किंवा मग लोकांसमोर हे डॉक्युमेंट्स ठेवत नाही आहे, जे लीगल पर्स्पेक्टिव्ह बसणारे डॉक्युमेंट्स आपल्याकडे नाही आहेत, तरी आपण ज्या लोकांची दिशाभूल करतात असा नेमका आरोप आपल्यावर करण्यात आला आहे.
सर्वसामान्य लोकांना डॉक्युमेंटचा अर्थ समजत नाही. सर्वसामान्य लोकांना आणि अनेक शिकलेल्या लोकांनासुद्धा टाउन प्लॅनिंगचा नकाशा हे डॉक्युमेंट आहे हे त्यांना समजत नाही आणि त्याच्यामुळे त्यांचा तो गैरसमज. आता या अज्ञानी लोकांना आता ज्ञानी करावं लागेल. त्यांना समजलं पाहिजे की टाउन प्लॅनिंगचा नकाशा हे डॉक्युमेंट आहे, कलेक्टरचं पत्र हे डॉक्युमेंट आहे, महानगरपालिकेचा नकाशा हे डॉक्युमेंट आहे, आर्किटेक्टने काढलेलं नकाशा आणि त्याची बाउंड्री हे सुद्धा डॉक्युमेंट आहे. तर हे डॉक्युमेंट आम्ही दिलेले आहेत, माननीय उपमुख्यमंत्र्यांना दिले, अनेक लोकांना दिले. विभागीय आयुक्तांना मी फाईल दिली माझ्या हाताने, त्या म्हणतात की आमच्याकडे पुरावे आले नाहीत. तर हे याला अगदी लाईटली घेण्याचं काम काही लोक करत आहेत, ते त्यांनी करू नये, अतिशय गांभीर्याने करावं आणि खोटे नाटे आरोप करू नये. असे जर आरोप झाले तर आम्ही त्यांना दलालच म्हणू, दुसरं काय म्हणणार नाही. ते दलाल आहेत जे आरोप करतायत.
विभागीय आयुक्त चौकशी अहवालमध्ये स्पष्ट लिहिलं आहे की समिती जे आहे हे पुरावे देऊ शकली नाही. आपण समिती त्यांना पुरावे दिले की नाही दिले?
त्या अहवाल ज्या लोकांनी लिहिला त्या अधिकाऱ्यांना मॅनेज करण्यात आलेलं आहे असा माझा आरोप आहे आणि ते गरुडा कंपनीच्या लोकांनी मॅनेज केलेलं असावं, कारण ते आपल्या रेफरन्स जो असतो, इन्क्वायरीचा रेफरन्स, त्याच्या बाहेर जाऊन, म्हणजे इन्क्वायरीची कक्षा असते, त्या इन्क्वायरीच्या कक्षेच्या बाहेर जाऊन त्यांनी सांगितले की आमच्याकडे पुरावे नाहीत. पुरावे आहेत किंवा नाही याच्यासाठी समिती गठीत झाली होती का? नाही. समिती जी गठीत झाली होती ते पाडलं की पडलं या मुद्द्यावर गठीत झाली होती. मग दुसऱ्याच मुद्द्यावर त्यांनी आपलं ओपिनियन का दिलं? त्याचं कारण आहे कोणीतरी त्यांना द्यायला लावलं म्हणून त्यांनी तसं ओपिनियन दिलं.
MTDCवर एक मोठा आरोप होत आहे की यांनी चुकीच्या पद्धतीने जे आहे ते टेंडर दिले. आपला पूर्ण रोष जे आहे कंपनीवर आहे. आपण ज्यांनी ज्यांनी जे टेंडर दिलं आपल्या त्याच्यावर रोष दाखवत नाही आहे. फडणवीस साहेबांनी एक वर्षापासून एकंदरीत जे म्हटलं त्यांनी की आम्ही करून देऊ, एक वर्षात हालचालीसुद्धा केली नाही, त्यांच्यावर आपला रोष नाही आहे. आपला रोष फक्त एक पर्टिक्युलर गरुडा कंपनीवर आहे. काय नेमकं स्वार्थ आपला गरुडा कंपनीवर आरोप करण्याचा आहे?
मी आतापर्यंत 1.5 तास पत्रकार परिषद घेतली, कितीतरी वेळा उपमुख्यमंत्र्यांनी केले नाही, सरकारने केले नाही, विलंब लावला असं म्हटलेलं आहे. तुम्ही असं कसं म्हणता की तुम्ही उपमुख्यमंत्र्यांवरती
विलंब लावला त्यांनी, एक वर्षापासून हे कामच केलं नाही, याच्या विरोधात आपण काही केलं नाही एक वर्षात.
केलं ना? एक वर्षामध्ये 25 पत्र लिहिले शासनाला आणि एक एक पत्र 20-20 पानाचं आहे.
सामाजिक भूमिका काय होती या सगळ्या? हे तर ॲडमिनिस्ट्रेशनची भूमिका झाली आणि योग्यच असते ती. सामाजिक भूमिका काय घेतली जाते?
सामाजिक भूमिका म्हणजे काय नेमकं सांगा.
काय आंदोलनं झाली का, एज्युकेशन झाले का, काय असं करायला वाटलं नाही का की फडणवीस साहेब आपल्याला म्हणतात की आता आम्ही करून देऊ आणि आता तुम्ही निश्चिंत राहा, आम्ही करून देऊ, आणि साहेब करत नाही म्हणजे ते आपल्या शब्दाला पाळत नाही, असंच झालं नाही का तरी?
म्हणजे तुमची इच्छा अशी होती की आम्ही वर्षभर पुन्हा आंदोलन करायला पाहिजे.
एक दिवस आंदोलन केलं असतं त्यांच्या विरोधात.
अच्छा, म्हणजे आता इलेक्शन चालू आहे लोकसभेचं, मी स्वतः उमेदवार होतो लोकसभेच्या उमेदवाराला आणि मी आंदोलन करू, तर आम्ही राजकीय काम करत होतो म्हणून आंदोलन स्थगित ठेवलं होतं.
अच्छा, आगलावेसारखे जे आहेत आपले समितीचे लोक ते आपल्यासोबत नाही आहेत आणि त्यांची नेमकी भूमिका आपल्या विरोधाची आहे, का असं झालं?
त्यांची भूमिका त्यांना विचारा. मला एवढं माहीत आहे की त्या प्राध्यापक आहेत, त्या त्या आपल्या क्लासेस घेत असतात म्हणून त्या येत नाहीत.
MTDC एकंदरीत आता MTDC अधिकाऱ्यांनी जे खोटा टेंडर काढला असा नेमका आरोप आपला आहे, तर यांच्या विरोधात आपण कोर्टात जाणार का आणि यांच्या विरोधात आपण आत्तापर्यंत काय काय डेप्युटेशन दिलेलं आहे?
MTDC जी आहे ती पब्लिक सेक्टर कंपनी आहे, शासन नाही, फुल शासन नाही, ते कंप्लीट शासन नाही, ते अर्ध शासन आहे, सेमी गव्हर्मेंट आहे, गव्हर्मेंट नाही आहे. गव्हर्मेंट असताना आम्ही सेमी गव्हर्मेंटशी का मांडू?
आणि तेही आमच्या नागपुरात गव्हर्नमेंट असताना आम्ही सेमी गव्हर्नमेंटशी का भांडू?
बरं साहेब, एक प्रश्न असा की हा पूर्ण टेंडर जेव्हा झाला तेव्हा भाजपाची सरकार होती. आंबेडकर भवन पाडणं ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतला असेल त्यांनी हा पाडला, हा रोष आहे, समाजाचा रोष राहणारच आहे. पण हा कॉन्ट्रॅक्ट देणारे सरकार आपल्याला नाही वाटत की हे मोठे एक कल्प्रिट आहे, यांच्या विरोधात आपण गेले पाहिजे? पण विषय असा आहे की आपण फडणवीस साहेबांसोबत बसता आणि जे ते बोलतात आम्ही करून घेऊ, त्यांच्या गोष्टी मान्य करता, यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात आंदोलन असले पाहिजे होते की हे BJP सरकार होती, यांनी हा कॉन्ट्रॅक्ट दिला, समाज भवन पाडण्यात आला, याची भूमिका अशी क्लिअर दिसली नाही. आपली भूमिका
आमचं आंदोलन BJP सरकारच्या विरोधातच आहे. कारण जेव्हा आम्ही आंदोलन सुरू केलं तेव्हा काँग्रेसचं सरकार होतं, म्हणजे पाडलं तेव्हा. जेव्हा ते पाडलं त्याच्यानंतर आम्ही आंदोलन सुरू केलं, तेवढ्यात सरकार बदललं आणि नवीन सरकार आलं. नवीन सरकारच्या विरुद्ध कितीतरी मोर्चे काढले. देवेंद्र फडणवीसच्या घरासमोर आम्ही आंदोलनाला बसलो. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या प्रत्येक ह्याच्यामध्ये आम्ही
पण हा कॉन्ट्रॅक्टच चुकीचा आहे आणि आपल्या सरकारने केलं आहे, याच्यावर काय केलं आपण?
कशावर
की हा कॉन्ट्रॅक्टच पूर्ण पद्धतीने आपल्या सरकारमध्ये झाला आहे, याच्याबद्दल काय केलं
काय करायला पाहिजे?
तुम्ही सांगा, काय करायला पाहिजे?
<laughs> मग तुम्ही म्हणता ना काय केलं म्हणून.
प्रश्न आहे की काय का केलं नाही याच्यावर?
आम्ही MTDCला सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे की तुम्ही अमुक अमुक चूक केलेली आहे, त्याच्यामध्ये दुरुस्ती करा. आता ते चालू आहे आमचं. आम्ही सरकारकडे मागणी करतोय की कॉन्ट्रॅक्ट रद्द करा, नंतर ती जमीन जी आहे ती तू अधिसूचना रद्द करा आणि जमीन पूर्ववत आंबेडकर स्मारकासाठी ठेवा. हे जेव्हा आम्ही करतो तेव्हा आम्ही शासनाला पत्र लिहितो आणि MTDCलाही पत्र लिहितो. चालूच आहे.
एक शेवटचा प्रश्न, आपल्याकडे लीगल पुरावे नाही असा नेमका आरोप आपल्यावर झालेला आहे. आपले जे मॅडम होते प्रेस कॉन्फरन्स बोलताना तेही बोलले की आता आमची मागणी असणार आहे, तर तुमच्याकडे दावा की मागणी, कन्फ्युजन आहे आणि लीगल पर्स्पेक्टिव्ह
ते त्यांनाच विचारायला पाहिजे ज्यांनी म्हटलं की मागणी आहे म्हणून. आमचा दावा आहे, आमचा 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 दावा तेच सांगतो ना, तर आहेत तर मग काय झालं विचारा ना त्यांना.
समितीचे लोक आहेत ते आपल्या
तर आमचा दावा आहे, त्यात चुकून त्यांच्या तोंडून मागणी निघून गेली. आमचा दावा आहे की ही जी जमीन आहे ही याचे पुरावे आमच्याकडे आहेत. आणि मग राहिला प्रश्न याचा म्हणजे सरकारच्या विरोधामध्ये, तर सरकारच्या विरोधामध्ये आमचं भांडण चालूच आहे. आता आम्ही सुरू केलेलं आहे पुन्हा एकदा.
सामाजिक मुद्दा झाला आहे. यश गौरखेडे आपल्या नावावर नाव घेऊन आरोप करतायत, डॉक्युमेंट्स द्या साहेब, मला नको द्या, समाजाला द्या. तुम्ही आज मीडियासमोर आले, मीडियासमोर डॉक्युमेंट्स घेऊन येऊ शकत होते की हे या पुरावर आम्ही जे आहे ते आमची मागणी दावा आहे, का असं केलं नाही?
याच्या अगोदर मी याच हॉलमध्ये सर्व डॉक्युमेंट लोकांना दाखवलेले आहेत, त्याच्यामुळे पुन्हा पुन्हा मी डॉक्युमेंट दाखवणार नाही. आणि कोणीतरी सोम्या गोमा येतो, कोणी यश गौरखडे नावाचा, आणि तो म्हणतो डॉक्युमेंट दाखवा. हा कोण आहे, याला काय अधिकार आहे, आणि हे लोक काय नरेंद्र जिचकारची दलाली करत आहेत का, असा माझा प्रश्न आहे.
ठीक आहे.